हायला माणसं आहे ना कामाला एक आळशी. ए इकडे काय आलं आलं नुसतं खायला का रे राहून भुईला बार रे तुमचा.
हा, आलो आलो. अहो कामालाच येत होतं.
मग एवढा वेळ लागतो का कामाला यायला?
डबा करता नाही हे करता टाइम झाला.
झालं का तयारी झाली ना?
हा, तयारी झाली सगळी.
मी काय म्हणतो माहितीये का, ती 3 नंबरची मोटर आहे ना, हा ती बंद पडलेली, ती पहिली रिपेअरला टाकायची आणि जनावर घेऊन डोंगरात जायचं आज सगळी.
हां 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 हां. सगळं काम करतो व्यवस्थित, सगळं करतो.
हा निघा बरं पहिलं निघा.
लगेच जातो, लगेच जातो.
हायला काम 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 काय करायला नको, काम नुसतं आळसपणा. या बाया कधी येतात कामाला काय माहिती, या बायांच्या मागे गेला पाहिजे. चला यांना एक शेतात काम सांगून दिलं पाहिजे.
ते आवरून आवरून आवरत बाई, लय कंटाळा आला नुसता.
मग ते मालकाचं आहे ना वावरात लक्षच नाही राहत, सारखं ते गाड्याच्या बायकोकडेच पाहत.
खरंय खरंय तुमचं, मालकाचं लक्षच नसतं.
हा. ऐ, उठ ना. काय
कोण काय म्हटलं तुम्हाला?
नाही चांगली चर्चा चालली तुमची.
तुम्हाला कुठे काय बोललो आम्ही?
हा
काम करतोय केव्हा सकाळपासून आलेलो आहे.
मग
सकाळपासून आले का?
अहो पाणी सुद्धा नाही मला तुमच्या शेतात, माहिती का?
पाणी नाही?
मग
हायला त्याला सांगितलं होतं मी पाणी घेऊन ये त्यांना.
आता तिथून इथून आलो तरी पाणी नाही ना, म्हणता का काम नाही करत.
आणि कालचे बी पैसे नाही दिले आमचे दोघींचे बी.
हा का? नाही तुमचे ना आज संध्याकाळी पैसे सगळे पेमेंट क्लिअर करणार आहे मी.
नाही असंच म्हणता दररोज.
रोज नाही, आज देऊन टाकतो पैसे.
अहो बाकीचे लोक रोज देतात, पण आठवडा होतो एक एक, तरी तुम्ही लवकर देती नाही.
तुम्हाला पाहिजे तर पुढच्या आठवड्याचे पण पैसे मी देऊन टाकतो.
अहो बाया माहिती का दिवसभर काम करताना संध्याकाळी पैसे घेते, आम्ही हप्ताभर थांबतो,
मला सांगा बरं, मी तुमचा रुपया तरी बुडवलाय का कधी?
देत तर नाही बुडवीत बी नाही, असं झालंय.
हो काय हो, म्हणजे माझ्यावरच तुम्ही आळ घेताय.
मग काय,
आम्ही आळ घेतो, उलट उपकार बाना इतक्या चांगल्या बाया भेटला कामाला.
नाही नाही, खरंच आहे, माझ्या उपकारच झालाय तुमचा. जाऊ दे मरू द्या, काम करा.
पण काही म्हणा मालक, तुमचं ना आमच्यावर लक्षच नाही.
लक्ष नाही मग माझं लक्ष कोणावर आहे?
नाही
तुमच्यावरच आहे ना.
तर आम्हाला माहिती आहे, पण मग तुमच्या बायकोला माहित नाही ना तुमचं लक्ष कुठे आहे.
रस्त्याचा फाटा फुटत चालला सर तिकडं.
हा खरं सांगा मालक, काय चालू आहे तुमचं?
तुम्ही कामाला आले का माझ्यावर लक्ष ठेवायला आले खरं?
आम्ही काय वॉचमॅन बिचमॅन नाही लक्ष ठेवायला.
आम्ही
आणि मग
अहो पण आम्हाला दिसतंय ते तुम्हाला दिसेना.
तुम्हाला दिसतंय आणि मला दिसना, काय नक्की तुम्हाला काय म्हणायचंय?
हा जाऊ दे, आम्हाला पाणी आणा आणि करा तुमचं काय करायचं.
आमचे आमचे पैसे देऊन टाका, झालं.
हा
बरं मी पाण्याची सोय करतो आणि तुम्हाला जेवणाची सोय करतो, बस.
हा चालेल.
हा चालेल.
हा आलो मी.
कसं भोळ्याचे सोंग घेतं पाय ना, जसं काही कळतच नाही.
बाई 1.5 फुट आहे तरी वेगळे वेगळे चाळे करतो बाई.
हा अगं ते गड्याची बायको नाही का आपला गडी, त्याच्या बायकोसोबत लपडे त्याचं, तुला माहितीच नाही अजून.
हा काय बोलते तू? हा गो, ती मालकीनी वाणी राहते ना, तिच्या साड्या पाय, तिचा अवतार पाय.
तुला गंमत पाहिजे का?
हा दाखव बरं. चल
चल तुला आता पाय मालक कुठं जायला असेल, चल.
चल.
या मालक.
अरे तुझं काय लक्ष बिक्ष आहे का नाही कामावर काय?
काय हो?
हा बघतो आपल्यासारखं त्या बायको बरोबर तिकडे फिरतोयस.
जेवेल नव्हतो.
तुला काय माहितीये का त्या बिचाऱ्या बाया गावामध्ये काम करतात, ते गहू निघतात का गवत निघतात ह्याच्यावर लक्ष आहे का तुझं?
काय? मग जाणार होतो तिकडे, चाललो होतो.
त्यांना पाणी नाही काय नाही, ते बोंबलाय लागल्यात.
आता ते तिकडच चाललंय, पाणी घेऊनच चाललंय.
पहिलं लक्ष दे, जा त्यांच्याकडे लक्ष ठेव.
चल.
चला घ्या.
तू नको जाऊ, तू थांब, तुझ्याकडे काम आहे. तू जा बरं पाणी घेऊन पहिलं, जा निघ. काय बघतो, जा निघ.
परत या पाणी देऊन.
लगेच येऊ का?
पाणी.
येऊ नको, त्यांच्याकडे लक्ष ठेव. ते गहू निघतात का गवत निघतात ते बघ रे.
हा, मी ते गावात उचलून टाकतो मागे मी.
माझा दिवाळा निघाला राव. हा मग गावात उचलून टाक, नाही.
हो, वाणी केली की नाही.
हा
हा,
तिला काय मग काय उचलून काय हिरीत टाकतोय का मी? जा बरं पहिला. तू कशाला उन्हात तानात जाती?
मग नवरा गेला तर नवऱ्यासोबत जावं लागत त्यांना.
हा तो तिकडे जाऊन उन्हामध्ये काळा पडल. तू एवढी गोरी आहे, तू इकडे, तू इकडे बरं, ये इकडे बस.
मी बसू का?
बस ना.
माझ मला
अगं तो काय बोलतोय, त्याला लावलंय काम. तू कशाला काळजी करती? हा तुला काय कामाला आणली का इकडे?
मग आता नवऱ्यासोबत आलं तर कामच करावं लागेल ना.
आता नवऱ्यासोबत आल्यावर ठीक आहे, पण नवऱ्याला काढून दिलं ना.
हा, पण मग बरोबर नाही वाटलं त्यांना ना, मला काढून त्यांना काढून दिलं, मी बसले.
तू काढून दिलं का? मी दिलं ना काढून.
हा,
आणि मग तू कशाला काळजी करते?
तर पण त्यांना करमायचं नाही, येतीलच ते.
करम तर शेतात मरणाच्या बाया कामाला आहेत, त्याला काय नुसतं गवत उचलायचं टाकायचंय ना.
हा,
मग तुझं काय चाललंय बाकी?
माझं काय बरं, रोजचं आपले काम करा, घर चावरा आणि इथं या.
हा हा पण तुझं काय आहे ना, माझ्यावर लक्षच नाही बघ.
तुमच्यावर आहे माझं, पण नवऱ्यावर लक्ष, तुमच्यावर कशाला ठेवू मी?
तुझ्यावर मी किती लक्ष ठेवतो, पण तू माझ्यावर लक्ष ठेवत नाही.
तुम्ही माझ्यावर कशाला लक्ष ठेवता? तुम्ही कुठं मी कुठं.
अगं जरी मी तुझ्या जवळ नसलो ना तरी तुला काय पाहिजे काय नाही ते मी बरोबर देतो.
मालक, हो मालक.
काय रे
हा, त्या गावात खाल्ल्या बांधू टाक, वरच्या बांधू.
खालच्या बांधाला टाक, कशाला आला इथं तू? जा पहिलं गवत टाक.
थोडं बसा ना, आराम करा.
ए, उठ उठ, कामाला आलाय का इथं बसायला आलाय? तुला काम लावायचं इथलं हे सगळं आहे ना.
मी करू लागतो तुला.
नाही नाही, तू पहिले ते गवत टाकून दे. निघ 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 बरं.
तुम्ही नका जास्त बोलतो माझ्या नवऱ्याला, मला ते आवडत नाही.
आवडून तुला काय करायचंय मला सांग.
पण मग नवरा आहे ना मला,
अगं तू राजाच्या राणीगत राहा ना.
ते नको, रोज नवऱ्यावरच कामाला येते ना.
अगं नवऱ्याला काम करू दे, तू कशाला काम करते? तुझा हात बघ किती मऊ आहे, हाय का?
हा,
आणि मग असलं खरबुडी काम केलं ते हाताला किती कापल ना तुझ्या.
पण मग ते काम करावं लागेल आम्हाला, खायला कोण देईल दोन टायमाचं?
मी आहे ना.
तुम्ही तुम्ही मला कशाला द्यायचं खायला?
माझा जीव आहे तुझ्यावर.
ओ, असं नका बोलू साहेब.
खरं आहे ते सांगतो.
मालक
काय रे
संडास आलं कोणीकडे जावं मी?
तुला आता आहे ना काठीनं बदलून तिकडे जा ना.
ते बाय मा मा माग मागे येत तर तू येते का ध्यान ठेवायला मी तो
अरे मग इथं वावरात जातो का तू?
हा मी येते, मी आले.
अय तू बस आता. ते संडासला चालला त्याच्या काय राखण करते का जाऊन?
नाही नाही, बाहेर उभी राहते दरवाजाच्या, लक्ष दे.
शेतात दरवाजा नाही.
शेतात चाललंय का?
हा शेतात जा तिकडे उघड्यावर. त्या त्या झाड दिसतंय का ती बाबळीच?
ते तिकडे का पाय खालती ते खालती ना साबरी झाड
हा तिकडे जा, पाणी बिणी घेऊन जा बाबा.
लवकर या जाऊन.
पाणी देतं का?
हा आता मी काय पाणी घेऊन आलोय का खिशात?
बरं बरं घेतो.
शायद ह्याला कामाला ठेवून आहे ना मला पस्तावा झालाय बाबा. असला कसला तुझा नवरा?
मानवरा लय भारी आहे, तुम्हाला नाही माहिती अजून.
काय भारी आहे, संडासला आलं इचरायला येतो.
माहिती मग ते घरी सवय पडली ना रोजची.
हा का?
हा
शाळेला रोजची सवय पण मग ते घरात संडास आहे, आता बाहेर शेतात आल्यावर संडास आहे का?
मग घरात मग त्यांना वाटलं मी सोबत जाईल ना घरी, सोबत जाऊ परत सोबत येऊ.
मग आता घरी गेल्यावर इथली कामं कोण करेल?
तुम्ही बाया लावल्या ना रोजाने,
मग ते गवत उचलायचं त्यांचं काम आहे का?
परत येऊ आम्ही दोघ जण जाऊन.
शाळेला हिच्यावर माझा जीव आहे पण हिलाच काय कळणं झालंय एक माझं. हा कसं आहे, किती जीव लावला ना तर तुझं लक्षच नाही बघ माझ्या.
मला काही कळलं नाही.
अगं माझं प्रेम आहे तुझ्यावर.
ते तुमचं प्रेम माझ्यावर, पण मग बाकीच्यांना ते पटणार नाही ना.
हा कोणाला काय कळणार आहे तेव्हा? माझ्या घरी पण माहित नाही आणि त्याला पण काय तुझ्या नवऱ्याला कळणार नाही.
मानावर समजत तो मला लय मारलं.
त्याला काय कळेल? त्याला मी कामाला लावून देतो, जसं दिवसभर तू कामातच करतो.
मी आराम करल.
तू आराम कर, मी आहे ना तुला.
मालक ते कुठे जायचं होतं आता?
हा
आमचं झालं गव्हाचं.
झालं का?
ए तू काय करते पारू?
मांडीव बसती का काय मालकाच्या?
अगं तू काय करेल पारू?
अग I I I I अग मांडी मोडली माझी.
ए बाई, अगं मोराना तो मालक.
इथं आठवड्याभरचे पैसे नाही आम्हाला. आ तिथं पाण्याने आमचे घसे कोरडे पडले दोघींचे.
अगं पाणी पाठवलं ना, पाठवलं का नाही?
कोणाकडं?
हा बा मालक, तुम्ही जर आमचे पैसे वेळेवर नाही दिले ना, आम्ही तुमच्या घरात भांडण लावून देऊ.
माझ्या नवऱ्याकडे पाठवलं.
हा, तुमच्या बायकोला सांगून देऊ.
घरात भांड?
तो नवरा नाहीये का? तू ह्याच्यापाशी बसली
माझा नवरा कामाला गेला, ते म्हणे बस थोड्या वेळ.
काय काम आहे ह्यांच्याशी?
अगं तिचा नखराच खूप सांगत ना कशी आहे.
काय कशी
हा
डोळे झाक, डोळे झाक.
म्हणजे
भया लाल लाल करून घेतली डोळे पुरी ना.
पाय ना,
सवय मला ती पाहिलं नाही ऐकलं म्हणजे या जळाचा माझ्यावर.
हा आपण तुमची का तिच्या डोळ्यावर नजर आहे?
आपण मजुराचा पैसा तुम्ही तिलाच लावून राहिले ना, आम्ही काय करायचं?
अगं ती येवलेकर पैठणी नाही का, ही साडी घेत होते मालक.
हा
हे मला काय म्हणे, माझ्या नवीन बायकोला घेतो म्हणे. म्हणजे ही नवीन बायको होती का?
बाई,
छायला म्हणजे ती त्या दिवशी मी साडी घेताना तू होती का?
मग
अगं पण ते काही करू, मालक आहे, तुम्ही कोण सांगणार आहे?
हा
हे बाई गड्याची बायको.
कोण सांगणार आहे?
बाई तू मालकीण नाही, गाड्याची बायको आहे.
मी थोडी म्हटलं मी मालकीन आहे.
मग काय रुबाब करते एवढा?
मला मालकीन व्हायचंय नाही, त्या सारनी मला सांगितलं म्हणून मी बोलते.
हा बरोबर आहे. तिचं तिचं काय चुकलंय?
आणि आम्ही काय बिघडवलं होतं?
वानात ना गुणात
अय तुम्ही कामाला आल्या ना, मग तुमच्या पैशापुरतच बोला बरं का.
हा मग आम्ही आमचं कामच करतोय, हे पण कामच आहे आमचं.
तुमच्या पैसे लगेच फोन पेला मारून देतो मी.
ते आमच्याकडे फोन पे नाही, कॅश द्या कॅश.
आता मला आहे ना ATM वरनं पैसे काढून आणायला लागतील.
मग पहिले उठा, मग आम्ही गप्पा मारत बसतो तोपर्यंत हिच्या बरोबर.
तिच्यावर तुमच्या काय गप्पा कामाच्या आहेत?
तुम्ही जे बोलले ते ती आम्हाला सांगल.
तुम्ही पैसे घेऊन या तवर.
हो जा, पैसे घेऊन या.
जा मालक. मालक जा तुम्ही.
छायला, या बाया काय माझ्या डोक्यात लोणी खायला बसल्या का काय इथं?
जा ना हो, जा.
नाही नाही मालक, तुम्हाला काय वाटलं आम्हाला काहीच कळत नाही? हा, आम्ही काय नुसतं कामाला नव्हतं, आम्ही सगळं पाहतो.
हा का?
हा.
तुमचं लक्ष आहे का?
तुम्ही कुठं जाता, तुमचे केस कोणत्या दिशेला उडतात ते सगळं माहिती असतं आम्हाला.
आणि मग
लय लक्ष ठेवायला लागले या.
तुम्ही पाहा आता, तुम्हीच पहिले.
बरं मी काय म्हणते, काय म्हणत होते ते एवढी?
आणि काम कशाला करते काय?
उन्हात तानात ते किती गोरी आहे.
आणि हात लय मऊ मऊ आहे, दाखव बरं.
हा मग हे काय
बाई काटेवाडी टोचू राहिले हात.
हा ना,
काळी पडशी म्हणे म्हणून.
तू आणि काळी.
हा,
ती गोरी आहे, काळी पडेल उन्हात तानात.
म्हणून मी बसले होते गप.
हा ना, तुझा नवरा पाय ना तिकडे ढेकळात ओळखू येतो का?
मग तुम्ही काय करा, ते पोपटाचा पिंजरा असतो ना, त्याच्यात तिला ठेवा ना.
हा ती मी बघीन ना मला काय करायचंय. पारे तुझं लय तोंड बोलायला लागलं का आजकाल?
पण मालक हे तुम्हाला, मालक तुम्हाला शोभत नाहीये असं. तुम्ही चांगले आहे, एवढी शेतीवाडी तुम्हाला काय याच्यामध्ये काय पडलं असं?
तुम्ही काही बी करा ताई, ऐका, तुम्ही काही बी करा, अर्धा वाटा हिला द्या, अर्धा वाटा मला द्या.
मालकीन किती भारी आहे. बस तरच आम्ही सांगायचो नाही घरी.
अर्धा अर्धा वाटा.
डायरेक्ट अर्धा वाटा
हा
कशाचा वाटा पाहिजे तुम्हाला?
शेतीचा
शेत. ए तुम्ही काय माझी शेती घ्यायला आल्या का काय इथं?
सांगायचं का ह्याच्या बायकोला सांगायचं का?
चल चल घरी
जाऊ दे, सांग.
अय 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 कुठे चालली?
जातो आम्ही तुमच्या घरी.
माझ्या घरी कशाला सांगायला चालली?
मग
हा
घाबरता तर लई, मग द्या शेती.
अरे काय शेती काय फुकटची आहे यायला द्यायला?
मग फुकटची का? आम्ही डोळे मिटून ना मी तुम्हाला पाहिलं फुकट आहे का?
मग तुम्ही बघताय कशाला डोळे झाकण निघून जा ना.
आम्हाला नाही सहन होत ना.
चल ह्यांच्या घरी चल, ह्यांच्या घरी चल.
चल चल, तसे नाही ऐकायचे ते.
अय अगं ए पारे कुठं निघाली?
मग करता का नाही शेती?
देता का अर्ध थोडस?
अय काय देते तुम्हाला? 5-5 हजार रुपये देऊ का?
ए 5-5 हजार नाही लागत आम्हाला.
आम्ही काय भिकारी नाहीये,
चाल ग पारू, त्यांच्या घरीच जाऊ आपण.
अय बकुळा ए
चाल
10,000, 10,000,
बकुळा, अगं तू कुठं?
तुमच्या घरीच जातो आम्ही.
10,000,
ए घरी नको जाऊ.
तशी तुम्ही ना मालकीन खलबत्त्यात घालीन का तेव्हा कळेल तुम्हाला.
10,000 सांगा, 10,000.
चल ग चल पारू चल.
ए 10-10 हजार रुपये देतो.
आम्ही काय भिकारी नाहीये.
आता तुमच्यामुळे माझा पिसाकलं कुठं आजच जुळलं होतं.
अगं पण यांना काय करायचंय? आणि मग आता जर माझ्या घरी गेले आणि माझ्या बायकोला सांगितलं ना, खायला ती माझी बायको तर लय कायदाशी नाही, उकळात घालून खलबत्त्यात चेचल मला ती.
तुम्ही एक काम करा, तुम्ही काम तुमच्या बायकोलाच अर्ध काहीतरी सांगून द्या,
ए एक काम करतो, यांच्या अगोदर आहे ना मीच घरी जातो आणि एकाचं दोन सांगतो.
सांगून द्या.
म्हणजे तिला सांगितलं ना की ती ह्यांच्या बरोबर बरोबर भांडण.
हा म्हणा, या दोघी माझ्या हिस्सा मागू राहिल्या.
हा ह्या मला ब्लॅकमेल करतात असं सांगतो.
थोडस मी हिच्याशी काय बोललो, हा थोडं हिच्याशी काय बोललो ते आमच्याशी बोला, तुम्ही हिच्याशी नका बोलू.
आता मी आयडिया काय करतो माहितीये का?
काय?
मी माझ्या बायकोला सांगतो, ही बकुळा आणि ही पारी आहे ना, ही असे म्हणतात मालक तुम्ही माझ्या बरोबर लफडा करा नाही तर जमीन माझ्या नावावर द्या.
हा हा जमीन, हा तेच सांगा.
हे मी आता बरोबर जाऊन आहे ना बायकोला सांगतो.
चला हळू.